तर मेनू बघा काय पुढे दाखवेलच डिटेलमध्ये व्यवस्थित. तर मी आत्ता आवरले आणि कुठे चाललेत तर तुम्हाला दाखवतेच, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. खूप पाऊसच होता, पण जाणं पण तेवढं गरजेचं होतं. आणि खूप जास्त पुढे गेल्यावर आम्हाला ट्रॅफिक पण लागली, कारण हा दिवस गणपती विसर्जनचा होता, त्यामुळे सगळ्याच रस्त्यांना सगळीकडेच ट्रॅफिक जाम होती. तर इथे आम्ही पोचलो आहे. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, ओटी भरण्याचा, रोडच्याच कडेला आहे. आता इथे सगळे पाहुणे अजून येतात आहे. आम्ही थोडं लवकर गेलो होतो, कारण घरातलाच कार्यक्रम आहे आमच्या जवळच्याच नात्यातला. इथे असं रुखवत टाईप असं ठेवतात, दिवाळीचे पदार्थ किंवा स्वीट, हे सगळे पदार्थ असे ठेवावे लागतात डोहाळे जेवणामध्ये. आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. इकडे पाण्याच्या बॉटल ठेवल्यात. आता इथे कार्यक्रम पण चालू झाला आहे.
अरे मग तू कशाला घेतलं? येडी आहे का रे तू?
आता इथे आम्ही बसलोय गप्पा वगैरे मारत, कारण आमचे सगळे पाहुणे वगैरे कारण आमचे सगळे पाहुणे वगैरे आलेले आहेत. आणि आम्ही ओटी पण भरून झाली. शा परत भाऊजई ते बघू शकता, ह्या सगळ्या बसल्यात आमच्या माझ्या मावशी वगैरे, बहिणी, माझी भाऊजई, ही एक बहीण आहे माझी. आणि इथं माझ्या बहिणीची मुलगी व्हिडिओ घेते, ही भाऊजई, वहिनी साहेब. आम्ही सगळ्यात मागे गेलो होतो, कारण आम्हाला खूप असा धिंगाणा लागतो, त्यामुळे आम्ही सगळ्यात मागे जाऊन बसलो होतो. पहिले तर सगळ्यात पुढे बसलो, नंतर आम्ही मागे आलो, कारण आम्ही हसत होतो तेव्हा आमच्याकडे लोक बघत होते, त्यामुळे आम्ही मागं जाऊन बसलो. आता इथे चालू आहे कार्यक्रम. काय उचलणार ते, पेढा की बर्फी, तुम्हाला दाखवते मी काय उचललं आहे ते पुढे. सगळ्यात अगोदर राधाकृष्ण ठेवले आणि त्यानंतर मग पेढा आणि बर्फी असं झाकून ठेवणार आहे वाटीमध्ये. हा कार्यक्रम खूप खूप छान असतो बघण्यासाठी.
वाटत.
इथे आता राधाचं हे केले, उघडले राधाचं चित्र. आणि असं म्हणतात की आपण जे हे ठेवलेलं असतं त्याला सगळ्यात अगोदर हात लावतो तेच आपल्या पोटामध्ये असतं, म्हणजे ते जन्माला येणारं असतं. मुलगी राधा जर हे केलं तर मुलगी, किंवा कृष्णाचं जर असेल तर मुलगा, असं म्हणतात पूर्वीचे लोक. शेवटी दोन्ही सारखंच काही असलं तरी. आता ह्याच्यानंतर पेढा किंवा बर्फी असं ठेवणार आहे. बघू आता आपण. फोटो वगैरे काढायचं काम चालू आहे.
त्याचीच लाईट नाही काय ती त्याचीच लाईट नाही काय.
आता जाताना आम्हाला टे ट्रॅफिक लागतं का काय हे आमचं आता टेन्शन होतं, कारण उशिरा पण गणपती विसर्जन करतात, त्यामुळे चाललं होतं आमचं ते. आता जाताना आम्हाला टे ट्रॅफिक लागतं का काय हे आमचं आता टेन्शन होतं, कारण उशिरा पण गणपती विसर्जन करतात, त्यामुळे चाललं होतं आमचं तेच बोलणं की काय होतं आहे आता पुढे जाताना ट्रॅफिक वगैरे लागतंय का काय. आता इथे पेढा किंवा बर्फी झाकून ठेवायचं काम चाललं आहे, कसं ठेवायचं काय ते चाललं आहे आता विचार यांचा. ह्या सगळ्या आमच्या पाहुणे आहेत. कार्यक्रम झाला, आता आम्ही आलो आहे जेवायला. इथे बघू शकता तुम्ही बटाटे वडे आहेत, ते पनीर टिक्का होता, मिक्स व्हेज होतं, रुमाली रोट रुमाली नाही सॉरी नान होतं, बासुंदी, जिलेबी, पापड, लोणचं, सॅलेड, असं बरंच होतं जेवायला.